नमस्कार, मी सीमा पाटील, सुगरण सीमा या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत आनंदी खिचडी. संध्याकाळी दमून घरी परत आल्यानंतर रात्रीच्या जेवणासाठी आपल्याला झटपट काहीतरी होईल असं करायचं असतं, पण मैद्याचा पाव खायची आपली इच्छा नसते. काहीतरी चांगलं अन्न खावं असं आपल्याला वाटत असतं. म्हणूनच आज आपण आनंदी खिचडी करणार आहोत. सोपी, झटपट आणि चवदार. सुरुवात करूया. खिचडी करण्यासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे. एक वाटी मी हा जाड रवा घेतलाय, साखर, चार पाच लवंगा घेतल्यात, मीठ, हिंग, चिली फ्लेक्स घेतलेत, हे तेल घेतलंय, एक कांदा बारीक चिरून घेतलाय, पाऊण वाटी साधारण फ्लॉवर घेतले, पाऊण वाटी गाजर घेतले, पाऊण वाटी फरसबी घेतली आहे आणि आठ दहा काजूचे तुकडे घेत कर काजू घेऊन त्याचे तुकडे केलेत. एक बटाटा घेतलाय. प्रथम ना आपण हा बटाटा घेतलाय तो सोलून त्याचे तुकडे करून घेऊया. तुकडे करूया त्याचे, मध्यम करूया आणि हा बटाटा पाण्यामध्ये घालून ठेवूया आपण. प्रथम ना आपण रवा भाजून घेणार आहोत. त्यासाठी ना मी मध्यम गॅसवरती हा कुकर ठेवलेला आहे आणि कुकरमध्ये साधारण एक चमचा ना आपण तूप घालूया. तूप तापलं की मग आपण त्याच्यामध्ये हा रवा टाकूया. छोटा पाव चमचा मी मीठ टाकते. तुपावर जरा एक दोन तीन मिनिटं आपण भाजून घेणार आहोत हा रवा, म्हणजे त्याचा कच्चेपणा पण जाईल आणि थोडासा तो भाजून शिजण्यासाठी आपल्याला पुढे मदत होईल. रवा भाजायला घेऊन साधारण एक दीड मिनिट झालेला आहे आणि त्याचा खमंग सुवास सुद्धा सुटलेला आहे सगळ्या घरभर. तर आता आता काय करूया आपण, ह्या वाटीने आपण रवा मेजर करून घेतलेला आहे एक वाटी, म्हणून दोन वाटी आपण पाणी टाकणार आहोत आणि जरा ढवळून आपण मिक्स करून घेऊया पाण्यामध्ये मीठ आणि तूप, मीठ आणि रवा. आणि आता झाकण आपण ह्याला लावूया कुकरला आणि मध्यम आचेवरती ना आपण तीन शिट्या काढून घेणार आहोत. ही थोडक्यात आपण हा रवा शिजवून घेणार आहोत कुकरमध्ये.
तिसरी शिट्टी झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. आपला कुकर थंड होतोय तोपर्यंत आपण भाज्यांना फोडणी देऊन घेऊया. म्हणून मी मध्यम गॅसवरती हे पॅन ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालूया आपण. तेल छान पसरून घेऊया भांडभर आणि त्याच्यामध्ये या लवंगा घेतल्यात ना चार एक, त्या घालूया. कांदा का घालूया आता. कांदा थोडासा गुलाबी सर होईल इथपर्यंत आपण परतणार आहोत कांदा. कांदा पटकन मऊ व्हावा म्हणून मी थोडं त्याच्यामध्ये मीठ टाकते, साधारण छोटा अर्धा चमचा. आपण रव्यामध्ये सुद्धा मीठ टाकलेलं आहे हे लक्षात ठेवायचं, त्या अंदाजाने आपण भाज्यांमध्ये आता मीठ घालायचं आहे. आता ह्या सगळ्या भाज्या आहेत ना त्या स्टर फ्राय करून घेणार आहे. प्रथम मी ना जे काजू घेतलेले आहेत ते फोडणीत टाकते. भाज्या आपण एकदम असं खूप शिजवून त्या मशी करणार नाहीये, तर त्या क्रंची ठेवायच्यात, म्हणजे करकरीतच भाज्या ठेवायच्यात, म्हणजे त्या छान लागतात दाताखाली आल्यानंतर, त्या चावल्यानंतर त्याची चव वेगळी लागते. फ्लॉवर घालते आता मी त्याच्यात, गाजर घालूया, फरसबी घेतली आहे ती घालूया आणि हा बटाटा घेतलाय ना आपण पाण्यात घालून ठेवलेला तो घालूया याच्यात.
ह्या भाज्या शिजण्यासाठी आपण आता झाकण ठेवणार आहोत आणि झाकणावरती थोडं पाणी ठेवणार आहोत. म्हणजे काय होईल तर ह्या पाण्याची वाफ होईल आणि त्या वाफेची वाफेमध्ये आपल्या भाज्या छान शिजून निघतील. पण आपल्याला खूप शिजवायच्या नाहीये त्या भाज्या, थोड्या क्रंची ठेवायच्या आहेत, करकरीत ठेवायच्या आहेत. म्हणून दोन ते तीन मिनिटं फक्त आपण झाकण ठेवणार आहोत. हे झाकण काढूया आता आपण. बटाटा शिजलेला आहे आपला, फ्लॉवर पण शिजलेला आहे. आता काय करायचं तर ह्या चिली फ्लेक्स आपण जे घेतलेले आहेत ना ते या भाज्यांमध्ये घालूया. तिखट तुम्हाला किती पाहिजे त्याप्रमाणे चिली फ्लेक्स घाला आणि तुम्हाला जर चिली फ्लेक्स नको असतील, लाल तिखट घालायचं असेल तरी सुद्धा तुम्ही घालू शकता. आणि थोडंसं मी मिक्स हर्ब घालते आहे. हे सुद्धा ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत नसतील हर्ब्स तर नाही घातले तरी हरकत नाही. आता या भाज्यांमध्ये साधारण चिमूटभर मी साखर घालते आहे. भाज्या आपल्या स्टर फ्राय करून झालेल्या आहेत. आता काय करायचं, आपला हा रवा पण कुकरमध्ये चांगला शिजलेला आहे आणि तो थंड पण झालेला आहे कुकर आपला. आता हा रवा या भाज्यांमध्ये आपण घालूया आणि भाज्यांमध्ये रवा छान मिक्स करून घेऊया. आता आपण या खिचडीला आनंदी खिचडी हे नाव का पडलं आहे तर ही खिचडी खाऊन आपल्याला एवढं मन तृप्त होतं, जीभ तृप्त होते आणि मन आनंदी होतं, म्हणून या खिचडीला आनंदी खिचडी असं नाव पडलेलं आहे.
रवा आपला भाज्यांमध्ये छान मिक्स करून झालेला आहे. आता आपण दोन तीन मिनिटं फक्त झाकून ठेवणार आहोत आणि त्याच्यावरती झाकणावरती आपण परत पाणी ठेवणार आहोत. म्हणजे काय होईल, रवा आणि भाज्या एकमेकांमध्ये मिक्स व्हायला आणि एकमेकांमध्ये एकजीव व्हायला मदत होईल. एक दोन मिनिटं झाली आहेत, झाकण काढूया आता. छान रवा भाज्यांमध्ये मिक्स झालेला आहे. आता आपली आनंदी खिचडी तयार आहे. मी आता गॅस घालवते आणि दोन मिनिटं आपण झाकून ठेवूया आणि मग सर्व करूया. आपली आनंदी खिचडी तयार आहे, पोटभरू आणि चवदार. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. पुन्हा भेटूया एक छानशा रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार.